nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्य सरकारसाठी महत्त्वाकांक्षी ठरलेला समृद्धी महामार्ग वर समृद्धी महामार्गावर पुन्हा एक भयंकर घटना घडली आहे. आठ ऑक्टोबरच्या उत्तर रात्री एक खाजगी वाहनावर अज्ञात टवाळखोरांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. बीबी पोलीस स्टेशन हद्दीत समृद्धी महामार्गावरील चॅनल क्रमांक तीनशे सात देऊळगाव कोळी ते बीबी मार्गावरून एम एच एकोणतीस बीई क्रमांकाची खाजगी ट्रॅव्हल्स रात्रीच्या सुमारास जात होती. दरम्यान काही अज्ञात इसमांनी ट्रॅव्हल्सवर दगडफेक केली. यामध्ये काचा फुटून दगड आत आल्याने चालक रुपेश माधव राहणार मांडवा तालुका डिग्रस यांना जबर मार लागला. तसेच प्रवासी राजेंद्र राठोड, अनिल गवई दोघेही राहणार जिल्हा यवतमाळ यांनाही दगडाचा मार लागल्याने किरकोळ दुखापत झाली आहे. याबाबतची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच उपनिरीक्षक यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. जखमींवर समृद्धी महामार्गावरील रुग्णवाहिकेचे डॉक्टर वैभव बोराडे यांनी उपचार केले. दरम्यान बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस अंमलदार अरुण सानप चव्हाण, भगवान नागरे यांनी घटनास्थळ परिसरात अज्ञात इसमाचा शोध घेतला, मात्र ते मिळून आले नाही. ट्रॅव्हल चालक रुपेश यांनी प्रसंगावधान दाखवत ट्रॅव्हल सुरक्षित ठिकाणी बाजूला घेतली होती, त्यामुळे मोठी हानी टळली. नियंत्रण सुटले असता मोठ्या अपघाताची शक्यता होती. पोलिसांची नजर चुकवून अज्ञात इसमांनी दगडफेक केली, त्याचा शोध सुरू आहे.
का मी ललित नंदकिशोर मेहकरकर. काल अ, मेहकरवरून अ, माही ट्रॅव्हल्स ही मुंबईकडे रवाना होत होती. त्यामध्येच दुसरबीडच्या पेट्रोल पंपाजवळ माही ट्रॅव्हल्सवर दगड हल्ला करण्यात आला. तो हल्ला उंचवरून अ, तो दगड सोडण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अ, माही ट्रॅव्हल्समध्ये बसलेले असलेले अ, चालक आणि दोन जे प्रवासी होते ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आणि त्याच्या मागून सुद्धा जी एक दुसरी माही ट्रॅव्हल्स येणारी होती त्याच्यावर सुद्धा अ, असाच अ, दगड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण तो अ, चुकून एका अ, ट्रकवर लागला. आणि असेच हे हल्ले नेहमी नेहमी या दुसरबीडच्या या पुलावर होत असतात. यासाठी पोलीस प्रशासनाने आणि समृद्धी महामार्गाच्या अ, जो काही प्रशासन वर्ग आहे त्यांनी याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.